सिरियसली या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे उतरलो. मी मुख्यमंत्री असलो तरी दहा हजार लोकसंख्येच्या गावातही जाऊन प्रचार करून आलो, कारण जे कार्यकर्ते आमच्याकरता काम करतात, प्रचार करतात, त्यांच्याकरता मत मागणं ही आमची जबाबदारी आहे. दुर्दैवाने विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते कार्यकर्त्यांना विसरले. त्यांचे कार्यकर्ते लढत नव्हते का? लढत होते. कार्यकर्ते लढले, त्यांनी निवडणुका लढल्याच, पण नेत्यांनी मात्र कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं. कार्यकर्त्यांकरता ते मैदानावर उतरले नाहीत. आणि याचं एकमेव कारण होतं की पुढची भीती होती त्यांना, हारण्याची भीती होती. जसं त्या ठिकाणी समजा या निवडणुकीत हारलो तर मग आता जे काही आपल्या महानगरपालिकेमध्ये ब्रँड ठाकरे दाखवायचा आहे, मग उबाठा दाखवायची आहे, मग N C P S P दाखवायची आहे आणि आम्ही कसे जिंकणार आहोत, त्याचा फुगा फुटेल, काँग्रेसचा फुगा फुटेल, म्हणून यांनी हिंमत केली नाही आणि म्हणून हे उतरले नाही. हे स्पष्ट आहे.